नमस्कार, मी हुमा सय्यद, My TV Marathi 24 तासमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहूया. आईचं खाकी वर्दीचं स्वप्न लेकीने केले पूर्ण, मेहनतीने PSI पदी निवड, आईने गावभर वाटले पेढे. पहिल्याच प्रयत्नात यशाला गवसणी, मेहनतीच्या जोरावर शेख उमेजा सलीमने केली आईची स्वप्नपूर्ती. लहानपणापासून उमेजा शेखचे पोलीस होण्याचे स्वप्न होते. आई बाबाचे स्वप्न आपण पूर्ण करण्यासाठी जिद्द चिकाटीने अभ्यास करून उमेजा शेख हिने पहिल्याच प्रयत्नात PSI परीक्षेत यश मिळवले आहे. आईचे लेकीने स्वप्नपूर्ती केल्याने कुटुंबासह गावात आनंद उत्सव साजरा करण्यात आला. उमेजा सलीम शेख हिचा कुटुंबात आई, वडील, मोठी आई फहमीदा शेख तसेच आई शेख सायरा सलीम, शकीला शेख, खुदाबख्श शेख, अझर शेख, मजर शेख, रुखसार शेख, सलमा शेख परिवार आहे. तिच्या या यशाबद्दल गावकऱ्यांनी ढोल ताशाने गजरात मिरवणूक काढून तिचे स्वागत करीत आनंद उत्सव साजरा केला व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आले.
नमस्कार, My TV Marathi 24 तासमध्ये आपलं स्वागत आहे. उजमा सलीम शेख ही मुलगी PSI बनली आहे, आपल्यासोबत आहे. आपण जाणून घेऊया का कशी ती PSI बनली, कशी तिने कष्ट केले, कशी ती PSIपर्यंत पोहोचली. आज आपण त्यांच्यासह जाणून घेऊया. आपल्यासोबत आहेत ते. मॅडम, तुम्ही कसे कष्ट केले, काय कसं बनण्यासाठी, PSI बनण्यासाठी काय काय केले तुम्ही?
नमस्कार, मी उजमा शेख सलीम. नुकतीच माझी PSI या पदी निवड झालेली आहे. घरची परिस्थिती हलाखीची होती, त्याच्यामुळे तेव्हापासूनच मला वाटायचं की आपली परिस्थिती, घरची परिस्थिती बदलण्यासाठी आपल्यालाच काहीतरी करावं लागणार आहे. आणि त्यातच 12वीला असताना मी स्वप्न पाहिलं की मला PSI व्हायचं आहे. मी स्वप्न पाहिलं, परंतु ते पूर्ण करण्यासाठी माझ्या आईनं खूप धडपड केली. ती शालेय पोषण आहार कामगार आहे, तसेच मदरशामध्ये मुलांचं स्वयंपाक करण्याचं काम करते. PSI व्हायचं होतं, परंतु तिथपर्यंत जाण्याचा मार्गच मला माहीत नव्हता, मला मार्गदर्शन करणारच कोणी नव्हतं. तशातच सेकंड इयरला असताना एका PSI सोबत माझा संपर्क आला आणि त्या सरांनी मला सगळ्या गोष्टी समजावून सांगितल्या, एक्झाम वगैरे कशी असते काय. त्याच्यानंतर माझे कॉलेजचे सर आहेत, त्यांनीसुद्धा मला खूप मार्गदर्शन केलं, त्यांची बुक्स वगैरे आणून दिली आणि मी अभ्यासाला सुरुवात केली. तिथून पुढे मग मला क्लासेस वगैरे लावायचे होते, म्हणून मला घरच्यांनी पुण्याला पाठवलं. मी तिथे क्लासेस वगैरे लावले. तिथला आर्थिक खर्च हा पेलवणारा नव्हता, परंतु माझे जे नातेवाईक आहेत त्यांनी मला खूप जास्त सपोर्ट केला. 2020चा हा माझा पहिलाच अटेम्प्ट होता. प्रिलियम्स, मेन्स, ग्राउंड, इंटरव्ह्यू या सगळ्या गोष्टी मी पार केल्या, परंतु फायनल निकालात माझा एका मार्कानं सिलेक्शन राहून गेलं. मी त्यावेळी खूप खचून गेले होते, परंतु माझी मम्मी आणि माझे जे नातेवाईक, टीचर्स, माझे फ्रेंड्स जे आहेत त्यांनी मला खूप सपोर्ट केला.
त्याच्यामुळे पुन्हा एकदा नव्यानं अभ्यासाला सुरुवात केली. परंतु जे 2020चा रिझल्ट आहे त्याच्यातूनच माझी वेटिंग लिस्टमधून माझं PSI या पदी सिलेक्शन झालेलं आहे. या पदापर्यंत पोहोचण्यासाठी मला अनेक अडचणींचा सामोरं जावं लागलं, परंतु माझ्या आईच्या खंबीर साथीमुळे मी कधीच खचून गेले नाही, कारण ती नेहमी मला मोटिवेट करत राहायची आणि मला माझ्या ध्येयापर्यंत पोहोचवण्यासाठी माझ्या आईचं खूप मोठं योगदान आहे. आज जे मला हे यश मिळालं आहे ते पूर्णतः मी माझ्या आईला समर्पित करते.
तुमचा पप्पांचा सपोर्ट नव्हता का तुम्हाला?
मी 4 महिन्याची असतानाच माझे पप्पा एक्सपायर झालेले. मग तिथून पुढं आईनंच सांभाळ करून आम्हाला इथपर्यंत आणलेलं.
तर पुढचं अजून तुमचं काय आहे, म्हणजे काय पाऊल राहणार आहे पुढचं तुमचं, काय करणार तुम्ही पुढं आता PSI?
मी नक्कीच राज्यसेवा करेल आणि पुढच्या पदापर्यंत जाण्याचाही प्रयत्न करेल सर.
आणि महिलांसाठी काय आहे तुमचा संदेश?
महिला मुलींसाठी मी एवढंच सांगू इच्छिते की प्रत्येक मुलामध्ये काही ना काही गुण असतात, ते पालकांनी ओळखले पाहिजे आणि त्या सगळ्यांना सपोर्ट केला पाहिजे. आपल्या पालकांमध्ये बरेच गुण असतात, परंतु त्यांना योग्य पद्धतीनं त्यांना दिशा दाखवली पाहिजे, मार्गदर्शन केलं पाहिजे आणि यासाठी पालकांचा सपोर्ट हा खूप मोठा असतो. कारण की माझ्या यशामध्ये माझ्या आईनं जो सपोर्ट केलेला आहे ना, तिच्या सपोर्टमुळेच मी आज या पदापर्यंत पोहोचू शकले.
Thank you madam, तुम्ही My TV Marathi 24 तासवर आले. तुमचं My TV Marathi 24 तासतर्फे तुमचं स्वागत करतो आणि पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला मी शुभेच्छा देतो.
आमच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा.